पण त्याबद्दल मी आमचे तालुका अध्यक्ष साळेजी आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांचे देखील आभार मानते की तुम्ही सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं. कटरेजी, इंगोलेजी या ठिकाणी प्रमुखाचे जे काही अडीअडचणी आहेत त्या मांडला. अगदी एकदम बाहेर टाकलेलं असं हे गाव आहे, एकदम पलीकडे, एकदम दुष्काळग्रस्त आहे, टोकाला आहे आणि खूप वंचित, जसं तुम्ही म्हणाला, सगळ्या सुविधांपासून वंचित राहिलेलं हे गाव आहे. आणि आज मी इथे आली कारण का काही दिवसापूर्वी या 24 गावाचा प्रश्न तुमच्या सगळ्या सरपंच जे आहेत त्यांनी मला मांडलेला, माझ्याकडे येऊन मांडला होता आणि त्यामुळे मी विधानसभेत हा प्रश्न मांडू शकली की 24 गावाचा जो मंगळवेढा तालुक्याचा जो विषय आहे तो एवढा तीव्र आहे, तुमच्या भावना पण तीव्र आहेत, पण दुर्लक्षित होत आहे. खरं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मी एकमेव विरोधी पक्षाची आमदार आहे. बाकीचे आमदार बोलतच नाही, कारण का त्यांच्या सरकारबद्दल कसं बोलणार म्हणून. म्हणून मी बिनधास्त बोलते आणि माझ्या मागे काही ईडी बीडी काही नाही, कारण का माझ्याकडे कारखाने, सोसायटी आहे. म्हणून जिथे लोकांवर अन्याय होतो तिथे मी बोलणारच, नाहीतर सत्तेत राहून आमदार राहून उपयोग काय? आणि म्हणून जरी माझ्या मतदारसंघातला नसला, मंगळवेढा तालुका असला, सोलापूर लोकसभा असेल किंवा महाराष्ट्रात, दादा ते मागे लोक, महाराष्ट्रात कुठेही जर लोक त्रस्त असतील तर आजपर्यंत मी ते विषय विधानसभेमध्ये मांडले आणि मी तुमचा विषय मांडला, 24 गावांचा विषय मांडला त्या ठिकाणी की इथे दुष्काळ एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, उपसा सिंचन योजना झाली पाहिजे, छावण्या मिळाल्या पाहिजेत, टँकर मिळाले पाहिजेत. पण तिकडे आपला लढा विधानसभेत मांडून संपत नाही, त्याच्या पुढे पण आपल्याला हा लढा चालू ठेवायचा. आणि मी तुम्हाला आज त्यासाठी आली की मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं होतं की काय काय अडचणी आहेत आणि खास करून ममदाबादच्या काय काय अडचणी आहेत आणि तुम्हाला शब्द द्यायला आली की मी तुमच्यासोबत आहे. एकदा कोणत्याही गोष्टीत मी हात घातला विषयात तर माझी जिद्द असते आणि चिकाटी असते, मग मी विसरत नाही तो विषय आणि जोपर्यंत तो विषय मार्गी लागत नाही, सुटत नाही, तोपर्यंत आता ह्या विषयात मी लक्ष घालणार आहे. मला तुमच्याकडून एकच मागणी आहे तुमची की तुम्ही छडी ठेवा माझ्या डोक्यावर. छडी ठेवला की माणूस घाबरून काम करतो. आणि आज लोकशाही आहे हे लक्षात घ्या, तुमची जेवढी ताकद आहे तेवढी पंतप्रधानाची पण नाही आहे आणि तुमच्या ताकदीचा वापर झाला पाहिजे. लोकप्रतिनिधींवर एक भीती असायला पाहिजे. तुम्ही त्या ताकदीचा वापर करा आणि जर तुमच्यावर कोण अन्याय करत असेल तर त्याच्या विरोधात तुम्ही बोलायलाच पाहिजे. गप्प बसून सहन करण्याचे दिवस गेले. जर आपण, तुम्ही मगाशी म्हणालात मायबाप, इथे लोकप्रतिनिधी मायबाप नाही आहे, सरकार पण मायबाप नाही आहे, महत्व देऊ नका. इकडे मायबाप, माझ्या महिला भगिनी आहेत, माता भगिनी आहेत, तरुण मुलगा आहे तो मायबाप आहे, कामगार मायबाप आहे. जनता जनार्दन असते, कोणाच्या इकडे हुकुमशाही नसते. हे महत्वाची भावना ठेवा. अजून किती दिवस अन्याय सहन करणार हा प्रश्न मनात येतो. आज ममदाबादमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. रात्री तुमचं लोड शेडिंगचं तुम्ही म्हणाला, रात्री लाईट मिळतात आणि दिवसा नसतात.
एक आठवडा दिवसा आणि एक आठवडा रात्री.
हे सरकार सगळं उलटच असंच जेवणार सरकार आहे. ह्या सरकारचं करायचं का आपण म्हणतो ना, खाली डोकं वर पाय, तसंच आहे ह्यांचं. तर तुमचं रात्री 1:30ला लाईट येऊन काय फायदा? म्हणजे ते काय एका रात्रीत रात्री शपथविधी होणार आहे, रात्रीच ते चालेल. अहो पण तुम्ही तुमचं काय पण करा ना, आमच्या लोकांना कोण बघणार? आणि लोकांना पैसे द्यायला ह्यांच्याकडे नाही आहेत, पण स्वतः मात्र 50 खोके घेऊन मस्त राहत आहेत. तर त्या गोष्टीचा आपण निषेध करतोय. लगेच मी MSCBशी बोलून इथे सकाळचं लाईट मिळाली पाहिजे, रात्री लाईट देऊन काय उपयोग दिवसा. मग इकडे वाडी वस्तीमध्ये रस्ते, नरळे वस्ती असेल, होळकर वस्ती असेल, इथे रस्ते नाही आहेत, तर ते देखील आपण विधान परिषद किंवा दुसरं आमचे जे राज्यसभेचे खासदार असतील त्यांच्याकडून मी आणि ते आता आपले हांडोरेजी निवडून आले त्यांच्याकडून ती निधी आणेल. म्हैसाळचे पाणी बंधारा भरणे ही पण एक महत्वाचा विषय. हनुमान मंदिरात सभामंडप, तसं किती म्हणजे साध्या मागण्या आहेत आणि अजूनही जर हे कोण पूर्ण करत नसेल तर ती शोकांतिका आहे. ममदाबाद ते काटेवस्ती रस्ता दुरुस्त.